अप्रतिम निसर्ग सौंदर्याने नटलेला प्रदेश म्हणजे कोकण. कोकण प्रदेशाच्या निर्मितीच्या कथाही तेवढ्याच रंजक. असं म्हणतात की कोकणच्या भूप्रदेशाची निर्मिती परशुरामाने समुद्र 400 योजने मागे हटवून केली आहे. म्हणूनच परशुरामाला सप्त कोकणचा देव म्हणतात. संपूर्ण भारतात समुद्रलगतच्या राज्यामध्ये परशुरामाची ही कथा सांगितली जाते. त्यामुळे संपूर्ण भारतभर परशुराम क्षेत्र आहेत. असे एक क्षेत्र कोकणातील चिपळूण येथे आहे. चिपळूणपासून 4 किलोमीटर अंतरावर मुंबई गोवा हायवेवर 1000 फुटीचा उंच डोंगर आहे. येथे हे मंदिर आहे. याला महेंद्रगिरी असे नाव आहे. मंदिराच्या रचनेमध्ये मुघल वास्तुकलेचा प्रभाव स्पष्टपणे जाणवतो. विशेषतः मंदिराचे घुमट बघताना ते प्रकर्षाने जाणवते. या मंदिरामध्ये काळ, काम आणि परशुराम यांच्या मूर्ती आहेत. मध्यभागी असलेली परशुरामाची मूर्ती इतर दोन मूर्त्यांपेक्षा उंच आहे. मंदिराचा वार्षिक उत्सव म्हणजे परशुरामाचा जन्मोत्सव. कोकणचा सर्वांग सुंदर निसर्ग, दूरवर दिसणारे कौलारू घरांची चित्रमय रचना असलेली गावं, या सुंदर देखाव्याच्या पार्श्वभूमीवर स्वाभिमानाची प्रेरणा देणारं परशुरामाचं मंदिर खरोखर एकदा बघावं असेच. कधी चिपळूणला आला तर परशुरामाचं नक्की दर्शन घ्या आणि असाच माहितीपूर्ण.